500 वर्षापासून राम जन्मभूमीसाठी चालू असलेल्या लढ्यानंतर सनदशीर मार्गाने आज भव्य राम मंदिराचे लोकार्पण अयोध्या येथे झालेले आहे आणि नियोजित वेळेत प्राणप्रतिष्ठा झाली आहे. या निमित्त सर्व भारतामध्येच आनंदोत्सव साजरा होत आहे. तर त्याचीच काही ही खामगावातील दृश्ये मी आपल्याला आज दाखवत आहे. तर हे खाली त्या प्रत्येक भागाचं नाव दिलेलं आहे आणि आपण बघू शकता की खामगावातल्या ह्या मेन रोडचे दृश्य सध्या आपल्याला दिसते आहे. गांधी चौकापासून सुरू केलेलं आहे हे चित्रीकरण आणि असं खामगावात विविध ठिकाणी हा उत्साह आपल्याला दिसतो आहे. हे सराफा बाजारमध्ये हे मोठं सोन्या चांदीचं जे शोरूम आहे त्याच्यासमोर छान आकर्षक रांगोळी. याच्यापूर्वी आपण ते पॅकिंग गुड्स जवळ गवाळकर यांच्या दुकानाजवळ बघितलं, कासार यांच्या भांड्याच्या दुकानाजवळचं बघितलं दृश्य आणि गांधी चौकातलं वंदे मातरम मंडळाने पण सुद्धा खूप सुशोभीकरण केलं आहे. नंतर हे फरशीवरचं आणि हे महावीर मार्केटजवळ आणि सगळीकडे रामाची गाणी भजनं वगैरे सुरू आहेत. लोक बघाय झाडं आणलेले दिसले आपल्याला आत्ता. लोक सर्वत्र उत्साहाचं वातावरण आहे. हे प्रेम रेसिडेन्सी समोरचा रस्ता. तर असं खामगावात सर्वत्र उत्साह आहे. आता हा एक भाग मी तुम्हाला आता दाखवला. संध्याकाळी अजूनही खूप रोषणाई वगैरे होणार आहे, आतिषबाजी होणार आहे, तर ती दृश्यसुद्धा मी दाखवेल. तुम्ही माझं चॅनल बघत राहा आणि कमेंट करा, तुम्हाला चॅनल कसं आवडलं ते सांगा आणि माझं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तर आता हे प्रेम रेसिडेन्सी समोरच्या रस्त्यावरून आपण जात आहोत आणि आता इथे हे भगतसिंग चौकामध्ये केलेलं सुशोभीकरण हा देखावा आणि हे एकबोटे चौकाजवळ आणि एकबोटे चौकातनं मग हे आझाद हिंद चौक, बालाजी प्लॉट आणि अग्रसेन चौक आणि इथपर्यंत हे चित्रीकरण केलेलं आहे. मी पूर्ण एक गोल राऊंड मारलेला आहे. अग्रसेन चौकामध्ये आता संपत आलेला आहे. इथे अग्रसेन चौकात कारंजे सुरू केलेले आहेत आज. सर्वत्र भगवे झेंडे, रामाचे मोठे मोठे कटआउट्स आणि हे झेंडा विक्रीचं एक दुकान, लोक उत्साहाने इथून झेंडे खरेदी करत आहेत. धन्यवाद. तुम्ही चॅनल जरूर सबस्क्राईब करा. Thank you. Jai Shriram.